नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. आठव्या वेतन आयोगाचे मोठे अपडेट आले, पुढे जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ सविस्तर बघण्याकरता शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अलीकडेच मोदी सरकारने केंद्रातील महागाई भत्ता वाढवला, ज्यांचा सुमारे 1 कोटी कुटुंबांना फायदा झाला. दरम्यान सरकारकडून एक मोठी घोषणा करण्यात आली आहे, ज्यांची जोरदार चर्चा आहे. 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग सरकार लागू करणार आहे. कर्मचाऱ्यांचा आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर मूळ वेतनात विक्रमी वाढ दिसून येईल, जी एक मोठी भेट असेल. आठव्या वेतन आयोगावर मोठा निर्णय. मित्रांनो, आता केंद्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग स्थापन करणार, ही एक मोठी आनंदाची बातमी असेल. केंद्रीय कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी अनेक दिवसापासून करत आहेत. सातव्या वेतन आयोग शेवटचा 2016मध्ये लागू करण्यात आला होता. मात्र भारतात दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्याची व्यवस्था आहे. सरकार आता आठवा वेतन आयोग 2026 मध्ये स्थापन करणार आहे, जी एक मोठी भेट असेल. आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.